सांगली लोकसभेचे उमेदवार प्रकाश शेंडगे यांच्या गाडीला मी आता कडून चपलांचा हार आणि गाडीवर शाईफेक. ओबीसी बहुजन पार्टीचे सांगली लोकसभेचे उमेदवार प्रकाश शेंडगे यांच्या गाडीला अज्ञातांकडून चपलांचा हार घालण्यात आला आहे. त्यांच्या गाडीवर शाईसुद्धा फेकण्यात आली आहे. प्रकाश शेंडगे हे स्वतः सांगली लोकसभेचे उमेदवार आहेत. हॉटेल समोर त्यांची गाडी उभी असताना रात्री अज्ञातांकडून हा प्रकार करण्यात आला आहे. गाडीच्या काचेवर त्यांना धमकी वजा इशाराही देण्यात आला आहे. प्रकाश शेंडगे, मराठा समाज तुला पाडल्याशिवाय गप बसणार नाही. भुजबळांनी जशी नाशिकमध्ये माघार घेतली आहे, तशी तू सुद्धा सांगली लोकसभा मतदारसंघातून माघार घे आणि वेड्या, धनगर आणि मराठ्यांच्या नादी तू लागू नकोस. ते तुला परवडणारेही नाही. तुला आम्ही महाराष्ट्रात फिरूसुद्धा देणार नाही. मराठ्यांना विरोध केलास तर पुढील वेळी चपलांचा हार तुझ्या गाडीला नाही तर तुझ्या गळ्यात घालू. एक मराठा लाख मराठा, असे पत्र गाडीच्या काचेवर होते.